तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 2 डिसेंबर आणि शेतकरी मित्रांनो, उद्यापासून जे आहे राज्यामध्ये अवकाळी पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. उद्याच्याला राज्यातील कोणत्या भागामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबी चुका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपल्याला जे आहे पावसाची साठी म्हणजे सध्या वातावरणामध्ये बदल झालेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला उद्या दुपारनंतर राज्यामध्ये अवकाळी पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. उद्या दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे. तर उद्याच्याला जे आहे दुपारनंतर आपल्याला जे आहे जो पाऊस आपल्याला राहणार आहे उद्या दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला पावसाची शक्यता लातूर, पेठ, तुळजापूर, बार्शी, इंदी, सोलापूर, पंढरपूर, तसेच जे आहे जत, सांगली, कोल्हापूर, निपाणी, गोकाक, बेलगाव आणि सावंतवाडी आणि तसेच जे आहे गोंदिया आणि नांदेड आणि हिंगोली या भागामध्ये जे आपल्याला उद्या सायंकाळपासून ते जवळजवळ रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि इतर भागामध्ये आपलं जे आहे इतर जिल्ह्यामध्ये म्हणजे जसं की नगर जिल्हा, बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, पुणे, मुंबई आणि परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, जळगाव या भागामध्ये जे आहे आपल्याला उद्याच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाची शक्यता या भागामध्ये 3 तारखेनंतर राहील. उद्या फक्त आपण जो सांगितलेलं आहे त्या भागामध्येच आपल्याला उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि 3 तारखेनंतर राज्यामधील उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता राहील. उद्या फक्त जे आहे लातूर, नांदेड, हिंगोली आणि जे आहे गोंदिया, सांगली, कोल्हापूर, निपाणी, सावंतवाडी, बेलगाव आणि जे आहे या भागामध्येच आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला त्या भागामध्ये उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील. पुणे भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि 3 तारखेच्या नंतर राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला 3 तारखेनंतर पावसाचा जोर वाढणार आहे. तर हा होता शेतकऱ्यांसाठी उद्याचा हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.